नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. मग आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये काय थोडा भाग आपण अभ्यासलेला आहे. मग त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र व्याख्या असतील किंवा स्वरूप असेल, व्याप्ती असेल, महत्त्व असेल हे बघितलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आणखी एक घटक अभ्यासला तो म्हणजे इंटरनॅशनल ट्रेड आंतरराष्ट्रीय व्यापार. त्याच्यामध्ये सुद्धा व्याख्या बघितलेल्या आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व अभ्यासलेलं आहे, आवश्यकता अभ्यासलेली आहे, त्याची वैशिष्ट्ये अभ्यासलेली आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापाराचे फायदे आणि तोटे हे सुद्धा अभ्यासलेलं आहे. त्यानंतर आणखी एक घटक सुरू केला होता तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत, थेरीज ऑफ इंटरनॅशनल ट्रेड. मग याच्यामध्ये आपण ॲडम स्मिथ यांचा निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत हा सविस्तर अभ्यासलेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा सिद्धांत अभ्यासणार आहोत तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचा तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांत, डेव्हिड रिकार्डो यांचा, Comparative cost advantage theory by David Ricardo. आता ॲडम स्मिथ यांनी जसा निरपेक्ष खर्च लाभाचा सिद्धांत मांडलेला आहे तसाच डेव्हिड रिकार्डो यांनी तुलनात्मक खर्च लाभाचा सिद्धांत मांडलेला आहे. आता तो सविस्तर काय करणार आहोत आपण, त्याची गृहीत असतील किंवा विधान असेल आणि उदाहरण आपण काय करणार आहोत पुढं अभ्यासणार आहोत. आता तुम्हाला ॲडम स्मिथ यांचा निरपेक्ष खर्च लाभाचा सिद्धांत जर समजला असेल तर हा सिद्धांत समजण्यास सुद्धा मदत होईल. आता हा सिद्धांत आपण सविस्तर अभ्यासण्याआधी गेल्या काही परीक्षेमध्ये काय प्रश्न ह्या सिद्धांतावरती काही प्रश्न विचारलेले आहेत, ते आपण कोणकोणते प्रश्न विचारले ते काय करूया माहीत करून घेऊया. बघा, हा एकोणतीस मे दोन हजार सोळाला च्या पेपरमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे ए सेटमध्ये. छत्तीसावा प्रश्न आहे. बघा काय विचारलेला आहे की सनातन तौलनिक लाभ सिद्धांत यावर आधारित आहे, कशावरती आधारित आहे? पर्याय दिलेले आहेत खाली, ए मूल्याचा श्रम सिद्धांत, बी घटत्या प्रत्ययांचा नियम, सी वाढत्या प्रत्ययांचा सिद्धांत आणि डी प्रशुल्क. आता हा सिद्धांत म्हणजे हा जो प्रश्न आहे आपण पुढे सिद्धांत अभ्यासणार आहे आणि तो सिद्धांत अभ्यासल्यानंतर काय करणार आहे आपण या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. फक्त आधी प्रश्न कोणकोणते विचारलेले आहेत ते काय करावं आपण माहीत करून घ्यायला. म्हणजे हा जो सिद्धांत आता अभ्यासणार आहोत डेव्हिड रिकार्डो यांचा, हा सिद्धांत कशावरती आधारित आहे असं विचारलेलं आहे. त्यानंतर पुढे प्रश्न विचारलाय बघा, सोळा एप्रिल दोन हजार सतरा साली विचारलेला आहे, ए सेटमध्येच आहे. तेहतीसावा प्रश्न आहे बघा, काय विचारले, विधान एक आहे, ॲडम स्मिथच्या मते आंतरराष्ट्रीय व्यापार तौलनिक लाभावर आधारित असतो आणि विधान दोन आहे, केवळ लाभाचे लाभाचे तत्व डेव्हिड रिकार्डोच्या आंतरराष्ट्रीय व्यापार सिद्धांताच्या केंद्रस्थानी आहे. आणि इथं पर्याय चार दिलेले आहेत, ए बी सी डी. आता तुम्हाला डेव्हिड ॲडम स्मिथ यांचा जो निरपेक्ष खर्च लाभा सिद्धांत आहे तो जर समजला असेल किंवा तो जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल आणि आजचा सिद्धांत अभ्यासल्यानंतर काय होणार आहे ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येणार आहे. त्यानंतर पुढे आहे बघा प्रश्न अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अठरा साली विचारलेला आहे, ए सेटमध्येच आहे. तेहतीसावा प्रश्न आहे बघा, रिकार्डोचा तौलनिक लाभाचा सिद्धांत डॅश डॅशवर आधारित आहे.
ए संधी त्याग व्यय सिद्धांत, बी श्रममूल्य सिद्धांत, सी घटत्या फलाचा सिद्धांत, डी उपभोगाचा मानसशास्त्रीय सिद्धांत. आता हा प्रश्न बघा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अठरा साली विचारलेला आहे, तेहतीसावाच प्रश्न आहे. आणि आपण आधी बघितला प्रश्न एकोणतीस मे दोन हजार सोळा साली छत्तीसावा प्रश्न विचारलेला आहे, तोच प्रश्न इथं काय केलेला आहे वेगळ्या स्वरूपामध्ये विचारलेला आहे. त्यानंतर पुढं आहे बघा सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस साली विचारलेला आहे, ए सेटमध्येच आहे, हा तेहतीसावाच प्रश्न आहे बघा. तुलनात्मक लाभाच्या तत्वानुसार देशाला परकीय व्यापारात लाभ संभवतो जेव्हा डॅश डॅश. आता इथं ए बी सी डी पर्याय दिलेले आहेत. ए देशाकडे अधिक चांगले तंत्रज्ञान असेल, बी देशाकडे अधिक चांगले व्यवस्थापन व तंत्रज्ञान असेल, सी देशाने किमान उत्पादन व्यय शक्य वस्तूंच्या उत्पादनात विशेषीकरण केले तर, आणि डी इतर देशात वस्तूंचे अवपुंजन केले तर. म्हणजे हे काय केलेले आहेत, मागील काही परीक्षामध्ये ह्या सिद्धांतावरती आधारित प्रश्न विचारलेले आहेत. मग त्याच्यावरून तुम्हाला लक्षात आला असेल की हा सिद्धांत किती महत्त्वाचा आहे ते. आता आपण हे प्रश्न बघितलेत, फक्त आपण काय करणार आहोत, सिद्धांत प-, सुरुवातीला समजावून घेणार आहोत, सविस्तर अभ्यासणार आहोत आणि नंतर ह्या प्रश्नांची उत्तरं माहीत करून घेणार आहोत. आता सिद्धांत, सिद्धांतामध्ये डेव्हिड रिकार्डो यांनी काय सांगितलेलं आहे थोडक्यात आपण त्याचं काय करूया, विधान बघूया. आता काय म्हणतात डेव्हिड रिकार्डो की दोन देशात व्यापार सुरू होऊन तो टिकविण्याकरता त्यांच्या तुलनात्मक उत्पादन खर्चात भिन्नता असणे आवश्यक असते. म्हणजे मी सिद्धांताचं विधान आधी काय घेतलं म्हणजे तुम्हाला लो-, लक्षात येईल त्याची, त्या सिद्धांतामध्ये काय सांगितलेलं आहे थोडक्यात तुमच्या काय लक्षात येण्यासाठी अगोदर हे विधान घेतलेलं आहे. ते काय म्हणतात की दोन देशात व्यापार सुरू होऊन तो टिकविण्याकरता त्यांच्या तुलनात्मक उत्पादन खर्चामध्ये भिन्नता आवश्यक असते, फरक असणे आवश्यक असते, तरच काय होऊ शकतो तिथं आंतरराष्ट्रीय व्यापार होऊ शकतो, असं डेव्हिड रिकार्डो यांनी या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे डेव्हिड रिकार्डो हे जे अर्थतज्ञ आहेत यांनी अठराशे सतरामध्ये त्यांनी जो ग्रंथ लिहिलेला आहे Principle of Political Economics and Taxation या ग्रंथामध्ये त्यांनी हा जो आंतरराष्ट्रीय व्यापाराचा तुलनात्मक लाभ खर्च आहे या सिद्धांताची काय केलेली आहे त्यांनी तिथं मांडणी केलेली आहे. मग ते काय म्हणतात की दोन देशामध्ये उत्पादित होणाऱ्या वस्तूंच्या उत्पादन खर्चातील तफावत, दोन देशामध्ये उत्पादित होणाऱ्या वस्तूंच्या उत्पादन खर्चातील तफावत हेच व्यापार निर्मितीचं महत्त्वाचं कारण आहे, असं त्यांनी मत त्यांच्या तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांतामध्ये व्यक्त केलेलं आहे. बघा हे महत्त्वाचं वाक्य आहे, परीक्षेमध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं की डेव्हिड रिकार्डो यांनी हा जो सिद्धांत मांडलेला आहे तो कशावरती आधारित किंवा व्यापार निर्मितीचं महत्त्वाचं कारण कोणतं सांगितलेलं आहे, तर वस्तूंच्या उत्पादन खर्चामधील तफावत हेच काय आहे व्यापार निर्मितीचं महत्त्वाचं कारण आहे.
आता आपण ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत सांगितलेला आहे, मांडलेला आहे, निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत, हा अभ्यासलेला आहे. मग याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की प्रत्येक राष्ट्रानं त्यांना ज्या वस्तूंच्या बाबतीमध्ये निरपेक्ष खर्च लाभ प्राप्त होतो त्याच वस्तूचं काय करावं, त्या देशानं उत्पादन करावं आणि त्यांची काय करावी, दुसऱ्या देशाला निर्यात करावी आणि ज्या वस्तूचं म्हणजे इतर ज्या वस्तू आहेत त्यांचं उत्पादन न करता त्यांची आयात करावी, असं त्यांनी मत व्यक्त केलं होतं. म्हणजेच फक्त निरपेक्ष खर्च लाभाच्या अवस्थेमध्येच व्यापार उद्भवतो आणि तो दोन्ही देशांना फायदेशीर ठरतो असं मत ॲडम स्मिथ यांनी आपल्या सिद्धांतामध्ये व्यक्त केलेलं आहे. पण डेव्हिड रिकार्डो यांनी काय केलेलं आहे तर हे जे ॲडम स्मिथ आहे यांच्या सिद्धांतामध्ये सुधारणा केलेली आहे आणि सुधारणा करून काय केलेलं आहे, आपला हा तौलनिक उत्पादन खर्च लाभ सिद्धांत मांडलेला आहे किंवा तुलनात्मक उत्पादन खर्च लाभ सिद्धांत मांडलेला आहे. आणि या सिद्धांतामध्ये त्यांनी काय सांगितलं की निरपेक्ष खर्च लाभाप्रमाणेच तुलनात्मक खर्च लाभाच्या अवस्थेला देखील दोन देशामध्ये व्यापार उद्भवतो आणि तो फायदेशीर पण ठरत असतो. म्हणजे थोडक्यात प्रत्येक देशानं, म्हणजे डेव्हिड रिकार्डो काय म्हणतात थोडक्यात की प्रत्येक देशानं कमीत कमी उत्पादन खर्च येणाऱ्या वस्तूंचं उत्पादन करावं, जास्तीत जास्त उत्पादन करावं आणि त्याची काय करावी, जे अतिरिक्त उत्पादन मिळेल त्याची काय करावी, निर्यात करावी आणि ज्या वस्तूंच्या निर्मितीचा खर्च अधिक येतो अशा वस्तूंची काय करावी, उत्पादन स्वदेशामध्ये न घेता त्याची काय करावी, इतर देशामधून आयात करावी. आणि यामध्ये जर तुलनात्मक लाभ मिळत असेल तर असा व्यापार दोन्ही देशांना काय होतो, फायदेशीर ठरत असतो. ते त्यांनी काय केलेलं आहे, सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे आणि त्यालाच काय म्हटलं जातं, त्यांच्याच या विचारांना तौलनिक उत्पादन खर्च लाभ सिद्धांत असं म्हटलं जातं. म्हणजे ते थोडक्यात काय म्हणतात की दोन देशामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार का घडून येतो किंवा वस्तू विनिमयाचा दर कसा ठरतो, हे जे स्पष्ट हे काही गोष्टी आहेत ह्या स्पष्ट करण्यासाठी रिकार्डो यांनी काय केलेलं आहे, हा तुलनात्मक उत्पादन खर्च लाभाचं तत्व मांडलेलं आहे. आणि ते काय म्हणतात की एखाद्या देशाला, आता ॲडम स्मिथ यांनी जसं मांडलेलं आहे तसंच ते पण काय म्हणतात की एखाद्या देशाला भौगोलिक परिस्थिती असेल, नैसर्गिक साधन संपत्ती असेल, हवामान असेल, श्रमाची उत्पादकता असेल किंवा तंत्रज्ञान असेल किंवा इतर काही सुविधा असतील, ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन त्या एखाद्या देशानं काय करावं, विशिष्ट वस्तूच्या उत्पादनावरती काय करावं, जर त्या वस्तूच्या उत्पादनासाठी त्या देशामध्ये अनुकूल वातावरण असेल, अनुकूल परिस्थिती असेल तर काय करावं, त्याच वस्तूच्या उत्पादनावरती त्या देशानं काय करावं, लक्ष केंद्रित करावं आणि त्याच वस्तूच्या उत्पादनाबाबत काय करावं, विशेषीकरण करावं. म्हणजे तुम्हाला लक्षात येते का बघा, हे सगळं महत्त्वाचं आहे कारण याच्यावरती प्रश्नसुद्धा विचारलेले आहेत. ॲडम स्मिथ काय म्हणतात, ॲडम स्मिथ यांनी जसं म्हटलेलं आहे तसं डेव्हिड रिकार्डो काय म्हणतात की ज्या वस्तूच्या बाबतीमध्ये त्या देशामध्ये अनुकूल परिस्थिती असेल त्याच वस्तूच्या उत्पादनावरती त्या देशानं काय करावं, लक्ष केंद्रित करावं आणि त्याच्यामध्येच काय करावं, स्पेशलायझेशन, विशेषीकरण करावं आणि त्या वस्तूंचं जे अतिरिक्त उत्पादन निघणार आहे, गरजेपेक्षा जास्त वस्तू उत्पादन निघणार आहे ते काय करावं, दुसऱ्या देशाला त्याची निर्यात करावी.
आणि तुलनेनं ज्या वस्तूच्या उत्पादन खर्च आपल्या देशामध्ये अधिक आहे किंवा अधिक येत असेल आणि त्याच्यामध्ये विशेषीकरण करणं कठीण असेल अशा वस्तूंचं उत्पादन न घेता त्या वस्तूचं काय करावं, दुसऱ्या देशाकडून त्या काय करावं, त्याची आयात करावी. म्हणजे थोडक्यात प्रत्येक देशाचं धोरण हे उत्पादन खर्चाच्या बाबतीत अनुकूल असल्यानं वस्तूंचं अधिक उत्पादन करून त्यांची निर्यात करणे आणि उत्पादन खर्च खर्चाच्या बाबतीत अनुकूलता नाही अशा वस्तूंची आयात करणे असं त्यांनी काय केलेलं आहे या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. आणि असं केल्यानंच काय होईल, आंतरराष्ट्रीय स्तरावर श्रम विभागणी होईल आणि आंतरराष्ट्रीय व्यापार घडून येईल. म्हणजे थोडक्यात ह्या सिद्धांतामध्ये डेव्हिड रिकार्डो यांनी काय सांगितलेलं आहे ते लक्षात आलं असेल. म्हणजे ते थोडक्यात काय म्हणतात की कोणताही व्यापार सुरू होण्याचं एकमेव कारण म्हणजे वस्तूच्या उत्पादन खर्चातील फरक होय. आणि उत्पादन खर्चातील फरकामुळेच काय होतं तर वस्तूंच्या किमतीमध्ये भिन्नता निर्माण होते आणि व्यापार करणाऱ्या दोन्ही पक्षांना काय होतो तिथं दोन्ही देशांना फायदा होतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार व्यापारामध्ये सुद्धा काय होत जातं, तसंच घडत जातं. आणि दोन देशातील व्यापार हा वस्तू वस्तूमध्ये होत असला, वस्तू वस्तूमध्ये जरी होत असला त्यामुळं काय होतं तर वस्तू आपल्या देशामध्ये निर्माण करणं कमी खर्चाचं की दुसऱ्या देशातून आयात करणं कमी खर्चाचं याचा विचार करावा लागतो. आणि प्रत्येक काय म्हणतात की प्रत्येक देशामध्ये भूमी, श्रम, भांडवल हे जे उत्पादक घटक आहेत, उत्पादन साधने आहेत ही मर्यादित असतात. त्यामुळे एका वस्तूच्या उत्पादनासाठी ही उत्पादन साधनं वापरली तर दुसऱ्या वस्तूच्या उत्पादनासाठी ती वापरता येत नाही. आणि ही जी गुंतवलेली उत्पादक साधनं आहेत त्या ज्या वस्तूचे ज्या वस्तू निर्माण होऊ शकतात त्या वस्तूच म्हणजेच काय वस्तूचा उत्पादन खर्च असतो. आणि यालाच काय म्हटलं गेलेलं आहे त्यांनी वैकल्पिक खर्च होय. म्हणजे थोडक्यात रिकार्डोच्या सिद्धांताचा केंद्रबिंदू काय आहे तर तुलनात्मक लाभाचे महत्त्व हा आहे. लक्षात आला असेल, त्यांनी विधान पण काय म्हटलेलं आहे ते लक्षात आलं असेल तुमच्या. आता आपण काय करूया, हा जो सिद्धांत डेव्हिड रिकार्डो यांनी म्हटलेला आहे तो कोणकोणत्या गृहीतावरती आधारित म्हटलेला आहे ते गृहीत आपण पुढे अभ्यासूया. त्याच्यामध्ये एक आहे पहिला, श्रम हाच एकमेव उत्पादन घटक. आता उत्पादनाचे घटक किती आहेत, चार आहेत, भूमी, श्रम, भांडवल, संयोजक. त्याच्याबद्दल त्याच्या वापराबद्दल काय केलं जातं, त्याच्या मालकाला मोबदला मिळतो खंड, वेतन, व्याज आणि नफाच्या स्वरूपात. परंतु रिकार्डो यांनी काय केलेलं आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये श्रम उत्पादन घटकापैकी श्रम हाच एकमेव उत्पादन घटक विचारात घेतलेला आहे आणि इतर उत्पादन घटक हे श्रमामध्ये रूपांतरित करून प्रतिमानातील क्लिष्टता कमी करता येते असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे वास्तविक पाहता उत्पादन खर्च हा काय असतो, पैशामध्ये मोजला जातो, पण रिकार्डोनी हा सिद्धांत मांडताना श्रमामध्येच काय केलेलं आहे त्याचं मापन केलेलं आहे, हे गृहीत मांडलेलं आहे. म्हणजे श्रम हाच एकमेव उत्पादन घटक असून श्रम खर्च हाच उत्पादन खर्च असतो आणि श्रमाची सर्व परिमाण एकसारखी असतात, सर्व नग एक जिन्सी असतात असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढचं गृहीत आहे बघा, फक्त दोन देश दोन वस्तू.
आता रिकार्डो यांनी हा सिद्धांत मांडताना फक्त दोन देश, दोनच देश विचारात घेतलेले आहेत आणि दोनच वस्तू विचारात घेतलेले आहेत आणि दोनच वस्तूंचा काय होतो तिथं विनिमय होतो. दोन दे दोन देश आणि दोन वस्तू काय करतात, व्यापार करतात, ते वस्तूंची देवाणघेवाण करतात. असं त्यांनी काय केलेलं आहे, साधं प्रतिमान गृहीत धरलेलं आहे आणि दोनच वस्तूंचं तिथं काय होतं, उत्पादन होतं. म्हणजे दोन देश आणि दोनच वस्तू असून वस्तूंच्या गुणधर्मातील फरक इथं विचारात घेतलेला नाही. त्यानंतर पुढचं गृहीत आहे बघा, दोन देशामध्ये मुक्त व्यापार चालतो. दोन देश, आता दोन देश विचारात घेतलेले आहेत त्यामुळे दोन देशामध्ये व्यापार कसा चालतो, मुक्त व्यापार चालतो, खुला व्यापार चालतो असं त्यांनी काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणत्याही त्यांच्या आयात निर्यातीवर कशाचंही कोणाचंही बंधन नाही, निर्यातीवर कोणतंही बंधन नाही, आयातीवर कोणतंही बंधन नाही, फ्री ट्रेड आहे असं त्यांनी काय केलेलं आहे, म्हटलेलं, गृहीत धरलेलं आहे. मुक्त व्यापार चालतो किंवा खुला व्यापार चालतो. त्यानंतर पुढचा आहे बघा, पुढचं गृहीत आहे भौगोलिक श्रम विभागणीमुळेच आंतरराष्ट्रीय व्यापार निर्माण होतो. ते काय म्हणतात की भौगोलिक श्रम विभागणीमुळेच आंतरराष्ट्रीय व्यापार निर्माण होतो. म्हणजे जी भौगोलिक श्रम विभागणी आहे त्याच्यातूनच काय, श्रम विभागणी म्हणजे काय, आपण याच्या आधी बऱ्याच वेळा ते अभ्यासलेलं आहे, त्याच्यातूनच काय होतं, आंतरराष्ट्रीय व्यापार होतो. म्हणजे आता आपण जे डेव्हिड रिकार्डो यांनी जो विधान मांडलेलं आहे त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे, ही श्रम विभागणीची माहिती थोडक्यात बघितलेली आहे, हे गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, दोन्ही देशात पूर्ण रोजगार पातळी असते. म्हणजे इथं दोन्ही देशात पूर्ण रोजगार पातळी असते आणि वस्तूंची मागणी कशी असते, इथं स्थिर असते असं गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे दोन्ही देशात वस्तू विनिमय पद्धत आहे. दोन्ही देशामध्ये पूर्ण रोजगार पातळी आहे असंही गृहीत धरलेलं आहे आणि त्याचबरोबर दोन्ही देशामध्ये वस्तू विनिमय पद्धत आहे असंही गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे दोन्ही देश आर्थिकदृष्ट्या समपातळीवर असतात. म्हणजे त्यांची परिस्थिती आर्थिक दृष्टी आर्थिक परिस्थिती कशी असते, समान पातळीवरती असते. म्हणजे दोन देश गृहीत धरलेले आहेत त्यामुळे दोन्ही देशांची आर्थिक परिस्थिती कशी असते तर समान पातळीवर असते असंही त्यांनी काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, स्थिर उत्पादन फलाचा नियम अनुभवास येतो. हा सिद्धांत मांडताना त्यांनी स्थिर उत्पादन फलाचा नियम हा काय केलेला आहे, अनुभवास येतो असं म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढं आहे वाहतूक खर्च शून्य असतो. आता त्यांनी हा जो आंतरराष्ट्रीय व्यापार घडतो किंवा वस्तूंची देवाणघेवाण होते त्यावेळेला वाहतूक खर्च शून्य येतो किंवा वाहतूक खर्चाचा अभाव असतो असं काय केलेलं आहे त्यांनी मांडलेलं आहे. परंतु वाहतूक खर्च किंवा दोन देशामध्ये देवाणघेवाण करताना, व्यापार करताना तिथं काय होतं, वाहतूक खर्च येत असतो, परंतु इथं काय केलेलं आहे, वाहतूक खर्च गृहीत धरलेला नाही. दोन्ही देश दोन वस्तूंची आयात निर्यात करतात तेव्हा वाहतूक खर्च काय असतो, शून्य असतो असं गृहीत धरलेलं आहे. म्हणजे ही काय केलेली आहे त्यांनी गृहीत मांडलेली आहेत. त्याचबरोबर आणखी गृहीत धरलेलं आहे की आंतरराष्ट्रीय व्यापारातील विनिमयासाठी सोन्याचा वापर केला जातो, म्हणजे सुवर्ण परिमाण पद्धती गृहीत धरलेली आहे. दोन्ही देशात सुवर्ण परिमाण पद्धती आहे आणि चलन संख्यामान सिद्धांत कार्यवाहीत आहे असंही धरलेला गृहीत धरलेलं आहे. त्याचबरोबर याच्यासाठी दीर्घ कालावधी गृहीत धरलेला आहे किंवा विचारात घेतलेला आहे. त्याचबरोबर जर श्रमिक श्रमिक जर दोन देशामध्ये पूर्ण गतिशील असतील तर वस्तूंचं विनिमय मूल्य त्यांच्यामध्ये असलेल्या श्रममूल्यानुसारच ठरतील. त्याच्या मूल्यात थोडं जरी बदल होत असला तरी तो बाजार प्रेरकांनी काय होतो, प्रेरणाने कमी केला जातो असंही गृहीत धरलेलं आहे. त्याचबरोबर वस्तू बाजार घटक बाजारामध्ये पूर्ण स्पर्धा असते असंही त्यांनी काय केलेलं आहे, गृहीत धरलेलं आहे. हे काय झालेले आहेत त्यांनी काही गोष्टी गृहीत धरलेल्या आहेत. आता तुम्हाला विधान आणि गृहीत कोणकोणते गृहीत धरलेले आहेत हे लक्षात आलं असेल. आता आपण काय करूया, हा सिद्धांत उदाहरणाद्वारे थोडक्यात समजावून घेऊ, म्हणजे आणखी आपल्याला समजण्यास मदत होईल. बघा, स्क्रीनवरती तुम्हाला उदाहरण दिसत असेल. आता इथं एक श्रम दिवस गृहीत धरलेला आहे. याच्यामध्ये दोन देश आहेत, म्हणजे भारत आणि इंग्लंड आहे. दोन वस्तू आहेत, कापड आणि साखरेचं काय साखरेचं काय केलं जातं, उत्पादन घेतलं जातं. आता इथं कापडाचं उत्पादन हे चाळीस रुपये प्रति मीटर मिळतं भारतामध्ये एका श्रम दिवसामध्ये. ते साखरेचं उत्पादन हे दहा रुपये प्रति किलो इतका काय येतो त्याला उत्पादन खर्च येतो एका श्रम दिवसामध्ये. तेच इंग्लंडमध्ये काय होतं तर एका श्रम दिवसामध्ये चोवीस रुपये प्रति मीटर उत्पादन खर्च येतो कापड निर्मितीमध्ये, तर साखर निर्मितीमध्ये अठ्ठावीस रुपये प्रति किलो काय येतो, खर्च येतो, उत्पादन खर्च येतो. म्हणजे साखरेचा प्रति किलोचा उत्पादन खर्च हा दहा रुपये आहे. कुणाचा, भारतामध्ये दहा रुपये प्रति किलो आहे. त्यामुळे भारतात साखर निर्मिती ही काय होते, इंग्लंडपेक्षा कमी खर्चामध्ये होते. बघा तुम्हाला कळत असेल आता इंग्लंडचा दर काय आहे, अठ्ठावीस रुपये प्रति किलो आणि सा भारताचा काय दर आहे, दहा रुपये प्रति किलो. म्हणजे भारतामध्ये काय होतं, इंग्लंडच्या तुलनेत इंग्लंडपेक्षा दहा रुपये प्रति किलोनं काय होते, साखर निर्मिती होते, म्हणजे कमी खर्चामध्ये होते. उत्पादन खर्च काय येतो इथं, कमी येतो. आणि याच्या उलट इंग्लंडमध्ये इंग्लंडमध्ये काय होतं तर कापड निर्मितीमध्ये भारतापेक्षा उत्पादन खर्च काय येतो, कमी येतो. म्हणजे इथं काय दर आहे, चोवीस रुपये प्रति मीटर आहे इंग्लंडमध्ये दर, आणि तोच भारतामध्ये काय आहे, चाळीस रुपये प्रति मीटर आहे. म्हणजे त्यामुळे भारताने काय करावं, साखरेच्या उत्पादनावरती लक्ष केंद्रित करावं आणि आणि इंग्लंडने काय करावं, कापडाच्या कापड उत्पादनावरती काय करावं, लक्ष केंद्रित करावं. त्यामुळे ते दोन्ही देशांना काय होईल तिथं फायदेशीर ठरेल.
आता इथं काय केलेलं आहे, भारत आणि इंग्लंड यांचा विनिमय करण्यासाठी पौंड आणि रुपये यांचा विनिमय दर हा एक पौंड बरोबर अठरा रुपये असा गृहीत धरलेला आहे. बघा हे लक्षात घ्या, कारण पुढं माहिती सांगणार आहे याच्यावरती. काय केलेलं आहे इथं, पौंड आणि रुपये यांचा विनिमय दर कसा धरलेला आहे, गृहीत धरलेला आहे, एक पौंड बरोबर अठरा रुपये. त्यामुळे काय होतं तर इंग्लंडला साखर निर्मितीला, इंग्लंडमध्ये साखर निर्मितीमध्ये कापड निर्मितीपेक्षा कापडापेक्षा अठरा रुपये जास्त खर्च करावा लागतो, कारण दर किती आहे, एक पौंड बरोबर किती धरला आहे, अठरा रुपये हा विनिमय दर धरलेला आहे. त्यामुळे इथं इंग्लंडला काय होतं तर साखर निर्मितीमध्ये साखर निर्मितीला कापडापेक्षा अठरा रुपये जास्त खर्च करावा लागतो, तर भारतात कापड निर्मितीला साखरेपेक्षा सोळा रुपये जास्त खरावा खर्च करावा लागतो. त्यामुळे या परिस्थितीमध्ये दोन वस्तूंचा व्यापार या दोन देशामध्ये होणं अधिक फा वस्तुनिष्ठ ठरतं. त्यामुळे भारत भारताने काय करावी, कापडाची आयात करावी. भारताने इंग्लंडकडून काय करावी, कापडाची आयात करावी आणि इंग्लंडला काय करावं, भारतानं साखरेची काय करावी, निर्यात करावी. त्यामुळं दोन्ही देशामध्ये आयात आणि निर्यात काय होईल, योग्य पद्धतीनं होईल. म्हणजे इंग्लंड साखरेची आयात करेल आणि कापडाची निर्यात करेल आणि भारत कापडाची आयात करेल आणि साखरेची निर्यात करेल. म्हणजे इथं काय झालं, उत्पादन खर्चातील तफावत असल्यामुळं काय होईल, तिथं आंतरराष्ट्रीय व्यापार योग्य पद्धतीनं घडून येईल. हेच या उदाहरणाद्वारे डेव्हिड रिकार्डो यांनी काय केलेलं आहे, मांडलेलं आहे. म्हणजे डेव्हिड रिकार्डो यांचा सिद्धांत हा तुलनात्मक तत्व आहे, तो काय आहे, तो श्रममूल्य सिद्धांतानुसार काय केलेला आहे, श्रममूल्य सिद्धांताचाच काय केलेला आहे त्यांनी इथं विकास केलेला आहे. आणि या सिद्धांतानुसारच त्यांनी काय केलेलं आहे, कोणत्याही वस्तूचं तिच्या श्रम खर्चानंच काय होतं, मूल्य निर्धारित होत असतं असं सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला हा सिद्धांत लक्षात आला असेल. म्हणजे ते काय म्हणतात की प्रत्येक देशानं आपलं हवामान असेल, नैसर्गिक संसाधने किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा विचार करून त्या दृष्टीनं त्या वस्तूंचं उत्पादन करावं, तेच काय होईल, त्याला लाभदायक ठरेल. आणि अशा वस्तूंचं मूल्य उत्पादन करावं, जास्तीत जास्त उत्पादन करावं आणि इतर देशांना त्याच्या वस्तूंच्या बदल्यात त्यांचा विनिमय करावा. हे काय होईल, मानवी सुखाच्या वाढीसाठी महत्त्वाचं ठरेल. थोडक्यात तुम्हाला सिद्धांत लक्षात आला असेल. आता आपण पुढं मागील वर्षांच्या परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले होते ते सुरुवातीला बघितलेले आहेत, आता त्यांची उत्तरं काय करूया, माहीत करून घेऊया. बघा एकोणतीस मे दोन हजार सोळा साली विचारलेला प्रश्न ए संचामधला बघा काय विचारले तर सनातन तौलनिक लाभ सिद्धांत यावर आधारित आहे. पर्याय दिलेले आहेत मूल्याचा श्रम सिद्धांत, बी घटत्या प्रत्ययांचा नियम, सी वाढत्या प्रत्ययांचा सिद्धांत आणि डी प्रशुल्क. आताच मी सांगितलं की तौलनिक लाभ सिद्धांत किंवा तुलनात्मक लाभाचा सिद्धांत हा कशावरती आहे तर मूल्याचा श्रम सिद्धांत, श्रममूल्य सिद्धांतावरती तो काय आहे, आधारित आहे. त्यामुळे उत्तर काय येणार, पर्याय क्रमांक ए. उत्तर काय येणार, पर्याय क्रमांक ए.
त्यानंतर पुढे आहे बघा, सोळा एप्रिल दोन हजार सतरा रोजी झालेला पेपर आहे, त्याच्यामध्ये विचारलेला प्रश्न आहे बघा. विधान एक, ॲडम स्मिथच्या मते आंतरराष्ट्रीय व्यापार तौलनिक लाभावर आधारित असतो. विधान दोन, केवळ लाभाचे तत्व डेव्हिड रिकार्डोच्या आंतरराष्ट्रीय व्यापार सिद्धांताच्या केंद्रस्थानी आहे. आता हे मी एका सुरुवातीला सांगितलं होतं, हे दोन्ही विधानं माहीत होण्यासाठी किंवा या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्याला ॲडम स्मिथचा निरपेक्ष खर्च लाभाचा सिद्धांत पण माहीत पाहिजे आणि आता जो डेव्हिड रिकार्डो यांचा सिद्धांत आहे तो सुद्धा काय पाहिजे, माहीत पाहिजे. आता काय विचारलं इथं, विधान एक काय आहे तर ॲडम स्मिथच्या मते आंतरराष्ट्रीय व्यापार तौलनिक लाभावर आधारित असतो. तर हे ॲडम स्मिथ यांचं यांनी मांडलेलं आहे का, तर नाही. हे कोणी मांडलेलं आहे, डेव्हिड रिकार्डो यांनी. तुलनात्मक लाभावरती, तौलनिक लाभावरती आधारित आहे त्यांचा सिद्धांत. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार हा तुलनात्मक लाभावर आधारित आहे असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे डेव्हिड रिकार्डो यांनी. आणि ॲडम स्मिथ यांनी काय सांगितलेलं आहे तर आंतरराष्ट्रीय व्यापार हा निरपेक्ष खर्च लाभ तत्वावरती आधारित आहे. म्हणजे हे पहिलं विधान काय होणार, बरोबर नाही. दुसरं विधान काय सांगितलेलं आहे, केवळ लाभाचे तत्व डेव्हिड रिकार्डोच्या आंतरराष्ट्रीय व्यापार सिद्धांताच्या केंद्रस्थानी आहे. तसं आहे का, तर काय आपण आता सिद्धांत अभ्यासलेलाच आहे, त्या पद्धतीनं ते विधान सुद्धा काय आहे, चूक आहे. त्यामुळे याचं उत्तर काय येणार, विधान एक आणि विधान दोन दोन्ही चूक आहेत. विधान एक आणि विधान दोन काय आहेत, चूक आहेत. म्हणजे इथं काय येणार, पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक डी. त्यानंतर पुढे आहे बघा, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी झालेला पेपर आहे, त्याच्यामध्ये संचामध्ये विचारलेला प्रश्न आहे, रिकार्डोचा तौलनिक लाभाचा सिद्धांत डॅश डॅशवर आधारित आहे. ए संधित्याग व्यय सिद्धांत, बी श्रममूल्य सिद्धांत, सी घटत्या फलाचा सिद्धांत, डी उपभोगाचा मानसशास्त्रीय सिद्धांत. आता हा प्रश्न मगाशी पण विचारलेला होता, कुठल्या पेपरमध्ये विचारलेला आहे तर एकोणतीस मे दोन हजार सोळामध्ये विचारलेला आहे. याचं उत्तर काय आलं होतं, पर्याय क्रमांक ए, मूल्याचा श्रम सिद्धांत. त्यानंतर म्हणजे याचं पण उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक, आता पर्यायाच्यामध्ये काय केलेले आहेत, बदललेले आहेत, त्यामुळे इथं गोंधळ करायचा नाही. याचं उत्तर काय येणार, पर्याय क्रमांक बी, श्रममूल्य सिद्धांत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी विचारलेला ए संचामधीलच प्रश्न आहे, तेहतीसावा प्रश्न आहे. तुलनात्मक लाभाच्या तत्वानुसार देशाला परकीय व्यापारात लाभ संभवतो जेव्हा डॅश डॅश. पर्याय काय दिलेले आहेत, ए देशाकडे अधिक चांगले तंत्रज्ञान असेल, बी देशाकडे अधिक चांगले व्यवस्थापन व तंत्रज्ञान असेल, सी देशाने किमान उत्पादन व्यय शक्य वस्तूंच्या उत्पादनात विशेषीकरण केले तर, आणि इतर देशात वस्तूंचे अवपुंजन केले तर. आता तुलनात्मक लाभाच्या तत्वानुसार म्हणजे तुलनात्मक लाभाचा सिद्धांत कुणाचा आला तर डेव्हिड रिकार्डो यांचा. तर त्याच्यामध्ये काय विचारले, देशाला परकीय व्यापारात म्हणजेच काय आंतरराष्ट्रीय व्यापारात लाभ संभवतो. कधी लाभ संभवतो तर जेव्हा उत्पादन खर्च हा काय असेल, कमी असेल आणि त्या उत्पादनामध्ये काय केलं असेल, विशेषीकरण केलं तर. म्हणजे उत्तर काय येणार, पर्याय क्रमांक सी.
म्हणजे तुम्हाला आता हे प्रश्न लक्षात आले असतील, या प्रश्नावरून लक्षात आला असेल की ह्या दोन तीन परीक्षेमध्ये जो प्रश्न विचारलेला आहे ह्या सिद्धांतावरती हा जवळजवळ एक तीस ते चाळीस या प्रश्नांच्या कायामध्येच तो एखादा प्रश्न विचारला, म्हणजे तेहतीस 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 असंच तेहतीसावाच प्रश्न काय झालेला इथं बऱ्यापैकी विचारलेला आहे. थोडक्यात तुम्हाला हा सिद्धांत आणि हे जे प्रश्न विचारलेले आहेत विचारलेले आहेत ते तुम्हाला लक्षात आले असतील. धन्यवाद.